सांगली लोकसभा मतदारसंघात चित्र स्पष्ट झालं आहे. भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील, महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील तर काँग्रेसचे विशाल पाटील हे अपक्ष लढणार आहेत. काँग्रेसची ही जागा शिवसेनेकडे गेल्यामुळे नाराज असणारे विशाल पाटील हे अपक्ष रिंगणात उतरले आहेत. विशाल पाटलांची उमेदवारी अर्ज मागं घेण्यासाठी महाविकास आघाडीने खूप प्रयत्न केले, पण शेवटी विशाल पाटील हे आपल्या निर्णयावरती ठाम राहिले आणि अपक्ष म्हणून रिंगणात उतरले. पण सांगलीत शिवसेनेकडे साधी ग्रामपंचायत ही नसताना ही जागा शिवसेनेला का दिली असेल, यामागे सांगलीतील जुन्या राजकारणाची किनार आहे. सांगली शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी जयंत पाटील यांचा मोठा हात आहे. विशाल पाटलांना उमेदवारी मिळण्यासाठी विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी हवे ते प्रयत्न केले, पण त्यांना यश मिळालं नाही. शिवसेनेची सांगली लोकसभा मतदारसंघात कोणतीही संघटनात्मक ताकद नसताना फक्त आघाडी धर्म पाळायचा म्हणून चंद्रहार पाटील यांना मदत करायची हे आम्हाला मान्य नाही, असं विश्वजित कदम यांची भूमिका आहे. आता सांगली लोकसभा मतदारसंघात कोणाची किती ताकद आहे? सांगली लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी पलूस कडेगाव व जाट हे दोन मतदारसंघ काँग्रेसचे विश्वजित कदम व विक्रमसिंह सावंत हे आमदार आहेत, जे विशाल पाटलांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. तर मिरज आणि सांगली या विधानसभा मतदारसंघात भाजपचे सुरेश खाडे व सुधीर गडगीळ हे आमदार आहेत. म्हणजे या मतदारसंघातील काँग्रेसच्या दोन्ही आमदारांनी विशाल पाटलांचे काम केले तर विशाल पाटलांची ताकद जास्त दिसून येते. तर तासगाव कवठे महांकाळमध्ये आर आर पाटलांच्या पत्नी सुमन पाटील या आमदार आहेत. येथे आर आर पाटलांचे पुत्र रोहित पाटील यांनी चांगला जम बसवला आहे. खुद्द आर आर पाटील हे वसंतदादा पाटलांच्या पाठिंब्यावरती अनेक वेळा आमदार झाले. त्यामुळे सुमन पाटील या रो- व रोहित पाटील हे विशाल पाटलांना मदत करतील असं विशाल पाटलांचं म्हणणं आहे. असं जर झालं तर सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटलांना तीन आमदाराचा तर संजय काका पाटलांना दोन आमदाराचा पाठिंबा असेल, तर चंद्रहार पाटील यांच्या पाठीमागे एकही आमदार नसेल. विशाल पाटलांना दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीत पराभवाचं कारण ठरलेला वंचितचा उमेदवार यावेळेस सांगली लढणार नाही. वंचितने विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. दोन हजार एकोणीसला वंचितच्या गोपीचंद्र पडळकर यांनी तीन लाखापेक्षा जास्त मतं घेतली होती, त्यामुळेच विशाल पाटलांचा पराभव झाला होता. या निवडणुकीत वंचितचा उमेदवार नसल्यामुळे तोही फॅक्टर विशाल पाटलांच्या बाजूने दिसून येतोय. विशाल पाटील ही वसंतदादा पाटलांच्या घरातील असल्यामुळे पक्ष न पाहता सांगलीतील जनता विशाल पाटलांच्या पाठीशी उभी राहू शकते. असं झाल्यास विशाल पाटलांचा विजय निश्चित मानला जाऊ शकतो. वसंतदादांनी केलेले काम, पुढे विशाल पाटलांचा असणारा दांडगा जनसंपर्क, विशाल पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिल्यास सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. पण आता सांगलीतील या तीन पाटलांच्या लढतीत कोणता पाटील दिल्लीला पाठवायचा हे सांगलीच्या जनतेच्या हातात आहे. पण कागदावर तरी ही लढत संजय काका पाटील व चंद्रहार पाटील यांना जड जाईल अशी चित्र दिसून येत आहे. मित्रांनो, सांगली लोकसभा मतदारसंघातून कोण खासदार होईल कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.